ठाण्यातली बरीच market मी एक्सप्लोर करत असतो, त्यातलं हे जरा इकडे पुढे ठाणा स्टेशन आहे, आपण म्हणतो ना खारातला, खारातला आहे ना. बघा, इकडे आई पाठीमागे बसली सुकी मच्छी घेऊन. इकडे घेतलेल्या माशाने इकडे कटिंग फ्री आहे. पापलेट आहेत आणि कसा कलर बघा चमकतोय. इकडे मेन तर तिसरे आपल्याला दिसले. कसे तिसऱ्या ताई यास? हे तीन पीस येतील हार्डली, दोन ते तीन पीस. हे बघा खेकडे, म्हणजे दोन पापलेट अर्धा किलो भरतील. आई आणि ताई यांच्याकडे पण नेहमी मासे असतात. नऊशे पन्नास ग्रॅम आहे, म्हणजे ऑलमोस्ट एक. आता ही डिश दिसते का तुम्हाला? ही डिश भरून मिळेल तुम्हाला. मोठे मोठे मासे आहेत बघा इकडे. तर माशांची थोडी मारामारीच असते ताज्या मासे. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं तुम्हाला माहिती आहे आता जून महिना सुरू झाला आहे आणि मासे खायचे असतील तर मासे खाणाऱ्यांचे सध्या थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण बोटी वगैरे बंद झालेल्या असतात, मोठ्या बोटी, त्यामुळे market मध्ये मासे कमी असतात. म्हणजे जून महिन्यात तसं म्हणा ना, जून आणि जुलै हे दोन महिने बोटी बंद असल्यामुळे माशांची थोडी मारामारीच असते ताज्या माशांची. सुकी मच्छी असते पण ताज्या माशांची. पण जर तुम्हाला ताजे मासे खायचे असतील ना, तर मी आता ज्या market मध्ये आलो त्या market मध्ये नक्की या, कारण इकडे तुम्हाला आपल्या ह्या जून महिन्यामध्ये जेव्हा सीझन बंद असतो, म्हणजे बोटी बंद असतात, सीझन संपलेला असतो, तेव्हाही चांगले मासे मिळतात, काही प्रॉब्लेम नाही. इकडे बारा महिने मासे मिळतात, तीनशे पासष्ट दिवस, म्हणजे बोटी बंद असो, चालू असो, सीझन असो नसो, स्लॅक असो, चांगलेच मासे मिळतात. तर त्याच market मध्ये मी, मी आहे. आता ते market तुम्हाला कळलंच असेल, ते कोपरीचं market आहे आपल्या ठाण्याचं. हे बघा, हे आहे कोपरीचं market ठाण्याचं. तर हे पूर्ण इकडे वेंडर आहेत, मला वाटतं पाच सहा वेंडर आहेत फक्त. आणि हेच आहे फेमस market. हा बघा सुरुवातीला तिकडे आहे मच्छीवाला, आणि याच्याकडे बघा मोठे मोठे मासे आहेत. आणि हे मोठा मुशी आहे ना, ही कशी आहे किलो?
पाचशे पाचशे
हे बघा, हे पाचशे रुपये किलो. हे बघा मोठी मुशी आहे. हा बघा, आणि हा जिताडा मासा एवढा मोठा, हा कसा किलो आहे दादा?
सातशे
हा बघा सातशे रुपये किलो. सुरुवातीला झाला ना इकडे, तिथून आपण ठाणे स्टेशनकडनं हे सुरुवातीला त्यांचा स्टॉल आहे बघा इकडे. आणि पापलेट बघा कसं आहे पापलेट दादा? हे खापरीवाला तेराशे रुपये किलो आहे. आणि आपलं हे सोनेरी चंदेरी सेम बघा, दोन्ही तेराशे रुपये किलो. आणि मोठे मोठे मासे आहेत बघा इकडे. आणि इकडे आपली काळी वाव आहे. वाव कशी आहे दादा? हे बघा, हे सातशे रुपये किलो आहे काळी वाव. तुम्हाला रावस परत हलवे, हे बघा हलवा पण सातशे रुपये किलो आहे, सातशे रुपये किलो, केवढा मोठा आहे बघा. आणि इकडे आहे रावस, रावस कसा सातशे रुपये किलो. म्हणजे बघा यांच्याकडे सर्व रेट सातशे रुपये किलोचा. आज सात जून आहे, सात जूनचा रेट मी तुम्हाला सांगतोय. आणि bombil आहे, bombil कसे किलो आहेत आता? तीनशे रुपये किलो. बघा bombil तीनशे रुपये किलो. आणि इकडे आपल्या सगळ्यांचे आवडते खेकडे आहे बघा, हे क्रॅप्स कसे पाचशे रुपये किलो. खेकड्यांचा रेट बघा सध्या पाचशे रुपये किलो.
फिरतात बघा कसे मस्त पाचशे रुपये किलो खेकडे आहेत. आणि इकडे बघा, इकडे पण आहेत मासे. आणि इकडे तुम्हाला साफ करून पण मिळेल ह्यांच्याकडनं घेतली तर. आणि बघा ही कर्दी आहे. कर्दी कशी आहे दादा? पन्नासचा वाटा. ही डिश दिसते का तुम्हाला? ही डिश भरून मिळेल तुम्हाला पन्नासचा वाटा. आणि याच्याकडे बांगडे पण आहेत. बांगडे कसे दिले? शंभरचे. हे बघा शंभरचे तीन आहेत. आणि साईज बघा केवढी आहे, मोठी साईज, शंभर रुपयाला तीन. आणि इकडे पापलेट आहेत, साईज बघा केवढी आहे. हे कसे दादा? हे बघा सहाशे रुपयाला चार, एवढी साईज आहे. सहाशे रुपयाला चार पापलेट आहेत. आणि बघा या दादाकडे या तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला काय मिळेल तर कोळंबी. फक्त सोमवारी बंद असतं याचा, बाकी तीनशे पासष्ट दिवस मिळेल कोळंबी. कशी आहे दादा ही? चारशे रुपये किलो ना? हे बघा ही चारशे रुपये किलो. आणि ही चारशे चाळीस, ही चारशे चाळीस रुपये किलो. किंवा खाली मागे कोळंबी सोलणं पण चालू आहे. तर कोळंबी सोलायची किती घेतो रे?
तीस रुपये किलो.
हे बघा वीस रुपये किलो कोळंबी सोलायचे. आणि इकडे पाठीमागे पण मासे आहेत बघा. सुरमई आहे बर्फातली आहे. कशी सुरमई दादा?
पाचशे पाचशे नाही,
पाचशे रुपयाला सुरमई किलो नाही ना?
फ्रोझन आहे ना, ॲड किलो नाही, फ्रोझन आहे.
फ्रोझन आहे. हा फ्रोझन आहे सध्या, त्यामुळे ही पाचशे रुपये पीस आहे. बघा हा साईज आहे पाचशे रुपये.
स्टॉक करून ठेवतात ना माल.
हा बघा हा सहाशे रुपये पाचशे रुपये पीस आहे. बघा ही साईज.
एक किलो असू, एक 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 दिवसाची पण असू शकते, एक महिन्याची पण असू शकते.
हे बघा, हे बघा ही नऊशे पन्नास ग्रॅम आहे, म्हणजे ऑलमोस्ट एक किलोच्या आसपास आहे, पण ही पाचशे रुपयाला मिळते आणि ही फ्रोझन आहे ना, त्याच्यामुळे ऑलरेडी किती दिवसाची आहे माहीत नाही.
हा, सुकी मच्छी सारखी ते माहीत नाही.
हा यांना पण माहीत नसतं. आणि हे सगळं आवडा आहे का?
आवडा आता पंधरा वीस पंचवीस तारखेला चालू आहे.
पंचवीस जूनपासून आवडाचा माल, पंचवीस जूनपासून. आणि हे पापलेट कसे दिले तर?
आठशेला दोन दिले,
हे बघा आठशे रुपयाला दोन आहेत. साईज बघा केवढी.
अर्धा किलो मध्ये दोन भरतात.
बघा आठशे रुपयाला दोन पापलेट आहेत, म्हणजे अंदाजे अर्धा किलोपर्यंत भरती ती दोन पापलेट आहेत. म्हणजे ऑलमोस्ट पंधराशे रुपये किलोपर्यंत चाललाय पापलेटचा रेट. आणि मोठ्या सुरमई पण आहेत. आणि ही बघा केवढी मोठी सुरमई. ही कशी जातात सुरमई?
ही तेराशे रुपये किलो आहे.
तेराशे रुपये किलो. बघा ही किलोवरती आहे सुरमई, तेराशे रुपये किलोने आहे. ही बघा एकदम ही फ्रेशवाली सुर तेराशे रुपये किलो, किलो आहे तेराशे रुपये. आणि ही पाचशे रुपये पीस. आणि दादा रावस कसा आहे तो?
तो हजार रुपये किलो आहे.
हा बघा रावस आहे दादाकडे. बघा हा, हा बघा हा रावस हजार रुपये किलो.
तो तो प्रॉब्लेम.
आणि हे बघा हे आपल्या आई आणि ताई यांच्याकडे पण नेहमी मासे असतात. पापलेट कशी दिलेत बारकी घास? हे बघा दोनशे रुपयाला पाच पापलेट आहेत आणि बारक्या बारक्या सुरमई त्या कशी दिलेत मग? हे बघा तीनशे रुपयाला चार छोट्या सुरमई आहे. आणि ही पापलेट आहेत दोनशेला पाच. बाकी जिताडा पण आहे इकडे. जिताडा किलोवर आहे की कसा कसा किलो?
हा बघा जिताडा सातशे रुपये किलो. आणि या ताईंकडे इथे रावस पण आहेत, हलवे पण आहेत, पापलेट पण आहेत. आणि बघा ही सातशे रुपयाला चार पापलेट आहेत. साईज बघा केवढी आहे. आणि ही हजार रुपयाला ना? आणि ही सातशे रुपयाला दोन. ही तीच पापलेट आहे जी अर्धा किलो भरतील दोन मध्ये, म्हणजे दोन पापलेट अर्धा किलो भरतील, पण चौदाशे रुपये किलोपर्यंत जाईल, तेराशे ते चौदाशे रुपये किलो. आणि रावस कशी म्हणाली?
हजार रुपये किलो.
हा बघा रावस हजार रुपये किलो आहे आणि हलवा सातशे रुपये किलो आहे. हा बघा हा दिसतोय का मोठा रावस, हा बघा हा हजार रुपये किलो आहे आणि छोटे आहे ते सातशे रुपये किलो आहे. ते बघा हे रावस, असे रावस रेट आहे. आणि यांच्याकडे आला तर तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस मच्छी मिळतील, काय टेन्शन घेऊ नका बोटी बंद असतील तरी पण.
नाही, आता चालू होईल हावडा कलकत्ता.
आता हावडा वीस पंचवीस तारखेपासून ना, वीस तारखेपासून हावड्याचा माल यायला सुरुवात होईल, कलकत्ता माल.
जामनगर हावडा.
आणि हा बघा इकडे तुम्ही इकडे मच्छी घ्या आणि यांच्याकडे तुम्हाला फ्रीमध्ये कापून मिळेल. यांच्याकडेच घेतलेले मासे फक्त तुम्हाला इथे कटिंग करून मिळतील, बाहेरचे नाही. आणि बाहेरचे असतील तर चार्जेस आहेत इकडे कटिंग करायचे. हे बघा इकडे दोन ताई आणि दादा दादा बसला इकडे. आणि बघा इकडे आहेत खेकडे.
तुम्हाला पण चारशे पाचशे रुपये.
हे खेकडे कसे आहे रे? हे बघा हे पाचशे रुपये किलो.
शंभर.
हे बघा खेकडे. आणि ही मादी आहे, हे बघा तुम्हाला कळेलच बघून. ही पाचशे रुपये किलो आहे, मादी आहे.
हो दादा,
म्हणजे तुम्हाला मिक्स असतील ना नरमादी.
दोनशे दिले, दोनशे हे घ्या.
हे नरमादी मिक्स आहे ना रे?
हा हा किती शंभरचे?
नरमादी मिक्स आहे ना याच्यात? हे बघा नरमादी मिक्स मिळेल पाचशे रुपये किलो. आणि बघा ही ही कशी कोळंबी आहे समुद्रातली?
कोणशे?
ही
हे समुद्राचे पाचशे रुपये किलो.
हे बघा पाचशे रुपये किलो. बघा ही फार्मची पाळलेली कोळंबी ही कशी तीनशे साठ ना?
तीनशे साठ.
हे बघा तीनशे साठ रुपये किलो. साईज बघा कशी आहे ती, तीनशे साठ रुपये किलो. आणि ही समुद्रातली पाचशे रुपये किलो मोठी. आणि हे बघा इकडे आहे ही आहे चारशे साठ रुपये किलो. ही पण फार्मची पाळलेलीच आहे, पण साईज मोठी आहे.
ते चारशे.
हे बघा ही चारशे रुपये किलो. आणि हा मुडदूस आहे. मुडदुसा कसा आहे रे?
मोरदोस आहे तीनशे चाळीस रुपये.
तीनशे चाळीस रुपये किलो. हा बघा मुडदूस आहे. आणि बघा इकडे bombil कसे आहे दादा? शंभरला का किलोवर आहे? कसा? हे बघा हे चारशे रुपये किलोवाले आहेत आणि हे तीनशे साठ रुपये किलो आहे bombil.
हा ते
आणि मोदका कसे किलो दिलेत रे?
मटका दोनशे रुपये किलो.
हे बघा मोदका दोनशे रुपये किलो. आणि मुशी आहे, मुशी साय पीसवर आहे का? तीनशे रुपये किलो. हे बघा मुशी आहे, ह्या साईजची आहे, तीनशे रुपये किलो आहे. हे तीन पीस येतील हार्डली, दोन ते तीन पीस, याच्यावर नाही ना, मोठे पीस आहेत. तीनशे रुपये किलो आहे. बघा इकडे बांगडा पण किलोवर आहे, तीनशे रुपये किलो. आणि कर्दीचा हा वाटा पन्नास रुपये. ही प्लेट आहे ना, ही असा आहे कर्दीचा वाटा, ह्या प्लेटमध्ये पन्नास रुपये. हे बघा सगळे मासे तिकडे. आणि बघा इकडे पुढे आलात तर ह्या ताईंकडे पण मासे मिळतात, बरेच प्रकारचे मासे तिकडे बघा.
इकडे मेन तर तिसऱ्या आपल्याला दिसल्या. कसे तिसऱ्या ताई आज?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो. हे बघा, तिसऱ्या दोनशे रुपये किलो.
चारशे साठ चार
आणि आता ताईंकडे प्रॉन्स, प्रॉन्स कसे आहेत ताई?
चारशे साठ.
चारशे साठ. हे बघा, हे चारशे साठ रुपये ही पाळलेली. आणि ही बघा समुद्रातली, ही कशी आहे?
चारशे.
ही बघा, हे चारशे रुपये किलो आहे. आणि यांच्याकडे पण कधी पण या तीनशे पासष्ट दिवस फक्त सोमवार सोडून रोज मासे मिळतील, टेन्शन नाही.
पापलेट कशी हो?
हे बघा पापलेट आहेत आणि कसा कलर बघा चमकतोय. सोळाशे रुपये किलो आहे.
पंधराशे.
किलो किलो. हे बघा इथे सुरमई किलोवर आहे, साईजवर नाही. पंधराशे रुपये किलो आहे सुरमई. आणि रावस,
रावस बाराशे.
आणि रावस आहे तो बाराशे रुपये किलो आहे बघा. आणि हा फ्रोझन नाही वाटत आहे, हे फ्रेश आहे. हे बघा, म्हणून यांचा रेट जास्त आहे, कारण ते फ्रेश आहेत, फ्रोझन नाही आहे. इकडे बघा, इकडे bombil आहे तीनशे रुपये किलो. हे बघा bombil तीनशे रुपये किलो. आणि बघा इकडे या ताईंकडे माकलं आहेत. माकलं कशी ताई?
आपले तीनशे.
हे बघा तीनशे रुपये किलो माकलं. आणि बांगडे पण त्याच रेटने आहेत ना, तीनशे रुपये किलो बांगडे. bombil घ्या, बांगडे घ्या, माकलं घ्या, तीनशे रुपये किलोच आहे. आणि इकडे सर्व फ्रेश माल आहे एकदम. आणि बघा लोमी आहे दोनशे साठ रुपये किलो. आणि बघा मुशी आहे तीनशे साठ रुपये किलो. आणि किलोमध्ये किती बसतील? तीन
दोन तीन बसतात.
दोन तीन पीस साईजवरती आहे, किलोमध्ये दोन तीन पीस बसतील. आणि हे बघा इकडे आहे राणी मासा, हा दोनशे साठ रुपये किलो आहे. हा बघा, हा राणी मासा आहे. पिवळे पट्टे आहेत म्हणून राजा समजू नका, राणी आहे, दोनशे साठ रुपये किलो. इकडे मासे घ्यायचे की तुम्हाला इथे साफ करून मिळतील. बघा इथे मुशी साफ होते इकडे. बघा या ताईंकडे पण असं कटिंग करून मिळतील मासे तुम्हाला. आणि इथे फ्री आहे, इकडे घेतलेल्या माशाने इकडे कटिंग फ्री आहे. आणि ही वाव बघा केवढी मोठी आहे. कशी आहे वावी? हे बघा दोनशे रुपये पाव किलो, म्हणजे आठशे रुपये किलो. बघा त्याने रेट कसं सांगितलं, पाव किलो दोनशे रुपये. आणि ही काळी वाव आहे. हां, आणि टोळ कशी आहे?
शंभरला एक.
हे बघा दीडशे रुपयाचा पीस आहे टोळचा. हा बघा एवढा पीस आहे. आणि ही पांढरी टोळ आहे आणि हा दोनशे रुपये आहे. ही पण पांढरी टोळ आहे. आणि ते एकदम बारकी आहे ती शंभर रुपये टोळ आहे. ही पांढरे टोळ आहे सर्व. आणि बघा इकडे आई पाठीमागे बसली सुकी मच्छी घेऊन. हे बघा,
सोडे आहेत बघा.
हे बघा सोडे, कसे सोडे?
सोडे दोन हजार रुपये किलो आहेत, पण मी तुम्ही घेतले देईन कमी करून.
हे बघा हे दोन हजार रुपये किलोला सोडे आहे. हे बघा दोन हजार रुपये किलो सोडे आणि एकदम असली आणि एकदम साफ केलेला क्लिअर सोडा आहे बघा.
असली सोडा आहे. आठ नऊ किलो संपले एवढेच आहे.
सुका आहे.
सुकट जवळा, जवळा कसं आहे?
तो जवळ आहे पन्नास रुपये.
हे बघा पन्नास रुपये वाट्यावर आहे का?
हा, हे पन्नास, ते पन्नास, थोडे नाही, ते नाही.
हा बघा पन्नास रुपयाचा वाटा आहे, हा पन्नास रुपयाचा वाटा आहे.
बघा या वाटते
हे बघा वाकटी पण आहे आईकडे. कशी आहे वाकटी आई?
पन्नासला तीन देईन.
हे बघा पन्नास रुपयाला तीन देते वाकट्या. हा बघा ही दांडी सुकट आणि हा पण पन्नास रुपयाचा वाटा आहे, हा ना? बघा एवढा वाटा पन्नास रुपये आणि हा जवळ्याचा पण पन्नास रुपये वाटा आणि वाकटी पन्नास रुपयाची तीन. हे बघा इकडे आलात त्या मच्छी मार्केटमध्ये कोपरीच्या, तर आईंकडे सुकी मच्छी पण मिळेल तुम्हाला पावसाळ्यासाठी स्पेशल सुकी मच्छी. आणि हे बघा इकडे आहे करंदी. कशी करंदी?
हा, करंदी दीडशे रुपये पाव, सहाशे रुपये किलो.
बघा दीडशे, हे बघा सहाशे रुपये किलो, दीडशे रुपये पाव किलो. हे बघा करंदी. इकडे सर्व म्हणजे सुकी मच्छी पण मिळेल. सांगायचा उद्देश हा, या मार्केटमध्ये आला तर सुकी मच्छी पण मिळेल. हे बघा असं हे कोपरीचं fish market आहे. जास्त मोठे नाही आहे म्हणजे, पण सर्व मासे मिळणारं market आहे कोपरीचं. आणि वर्षाचे बारा महिने म्हणजे तीनशे पासष्ट दिवस हे market चालू असतं. आणि माझ्या माहितीत तरी हे स्वस्त आणि मस्त market आहे. आणि बघा इकडे सुकी मच्छी पण मिळते, दाखवलं मी तुम्हाला आता. आणि बघा हे लॉटमध्ये सुकी मच्छी हवी असेल तर बघा इथे पण आहे ह्या दादांकडे. हे बघा इकडे. ओ जवळा कसा आहे दादा?
जवळ आज शंभर रुपये पाव आहे, एकशे वीस रुपये पाव आहे.
हा बघा शंभर रुपये पाव किलो हा जवळा. हा बघा दिसतोय का जवळा शंभर रुपये पाव किलो आहे.
हा एकदम फ्रेश एकशे वीस रुपये, हा नव्वद रुपये पाव किलो आहे.
आणि हा एकशे वीस रुपये पाव किलो फ्रेशवाला जवळा. आणि हा बघा नव्वद रुपये पाव किलो जवळ आहे. तीन प्रकार आहेत, नव्वद, शंभर, एकशे वीस. बाकी कर्दी आहे कशी?
कर्दी आहे दीडशे रुपये, ही मोठी कर्दी एकशे सत्तर रुपये.
हे बघा दीडशे रुपये आणि मोठी कर्दी एकशे सत्तर रुपये. ही साईजवरती आहे, छोटी आहे थोडीशी, दीडशे रुपये.
हा चिताडा मासा आहे सुका हम्म, खाऱ्यातला.
हा बघा जिताडा मासा, आपण म्हणतो ना खारातला, खारातला आहे ना? हा बघा खारातला जिताडा मासा.
ते माकली आहे तीनशे रुपये पाव किलो आहे,
कसा तो जिताडा? हे बघा तरी माकलं बघा कशी आहे ती बघा, एकदम सुकी माकलं.
दोनशे रुपये पाव किलो आहे, दोनशे रुपये पाव किलो.
किती? हे बघा दोनशे रुपये पाव किलो.
मा हे दीडशे रुपये पाव किलो आहे.
हे बघा हे दांडी सुकट, हे कसं आहे? हे बघा दीडशे रुपये पाव किलो.
हे प्रॉन्स आहे,
आणि हे प्रॉन्स आहेत बघा, सुके प्रॉन्स सगळे मिळत आहे दादांकडे. बघा इकडे आलात ना kopri fish market ला तर हे सुरुवातीलाच मी तुम्हाला बोललो नाही बघा, इकडे पुढे ठाणा स्टेशन आहे आणि त्याच्या इकडून आलात तर पहिले सुरुवातीलाच आहे बघा सुकी मच्छी मिळेल.
bombil आहे, bombil आहेत, बांगडे आहेत, वांब आहे,
हे बघा बरंच काय काय ते
ही वांब आहे, बांगडे आहेत.
वाम आहे का?
हम्म.
हे बघा ही वाम, कशी वाम ही?
ते दोनशे रुपये पाव किलो आहे.
हे बघा दोनशे रुपये पाव किलो वाम आहे आणि बांगडे शंभरला चार आहेत.
बांगडे शंभरला चार आहे.
हे खारातले बांगडे म्हणतो ना ते आहे.
वाक वाकटी आहे,
हे बघा इकडे वाकटी लावली आहे.
वाकटी ते शंभरला तीन आहे.
हे बघा ही वाकटी शंभर रुपयाला तीन आहेत आणि मोठे आहेत साईज बघा मोठी आहे.
सुडे
हे बघा आणि हे बघा सोडे कसे ते?
सुडे तीनशे रुपये पाव किलो आहे.
तीनशे रुपये पाव किलो. बघा तीनशे रुपये पाव किलोला सोडे आहेत. आणि हे बघा सुरमई पण आहे.
सुरमई आहे,
हे कशी सुरमई?
सुरमई दोनशे रुपये पाव किलो आहे.
दोनशे रुपये पाव किलो. आणि हे आहेत आपले bombil, कसे म्हणालात?
तीनशे रुपये पाव किलो आहे.
हे बघा तीनशे रुपये पाव किलो. आणि साईज बघा कशी आहे बघा, लहान नाही आहेत, बरीच मोठी साईज आहे.
गावठी bombil दोनशे रुपये पॅकेट आहे.
हे बघा हे. आणि हे दोनशे रुपये पॅकेट, हे दोनशे ग्रॅमचं पॅकेट पाव किलो.
पॅकेट पाव पाव किलो.
हे गावठी bombil आहेत का? हे बघा गावठी bombil म्हणतात, दोनशे रुपयाला पाव किलो.
सगळा माल फ्रेश आहे आपल्याकडे.
सगळा माल मिळेल आणि प्लस मसाले पण मिळतील यांच्याकडे. चिकन मसाला, मच्छी मसाला, आगरी कोळी मसाला, बरंच काय काय इथे.
fish करी आहे, फ्राय आहे.
हे बघा सगळं काय आहे इकडे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे मी हे कोपरीचं fish market एक्सप्लोर करून दाखवलं आणि ते पण सीझन संपलेलं असताना, म्हणजे बोटी बंद झालेल्या असताना, आणि तुम्हाला कुठे मासे मिळतील ते मी दाखवायला इथे आलो होतो. आणि कोपरीच्या fish market ला मी बऱ्याच वेळ येतो मासे खरेदी करायला, कारण माझ्यासाठी तर हे मस्त market आहे आणि चांगलं market आहे. तसं ठाण्यातली बरीच market मी एक्सप्लोर करत असतो, त्यातलं हे जरा थोडंसं प्लसवालं market आहे माझ्यासाठी, बाकी तुमच्यासाठी दुसरे कुठले असू शकतात. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला kopri fish market चा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.